आदर्श मृत्युपत्र. लताताई आणि सुभाषरावांची दोन्ही मुलं परदेशात होती आणि ते दोघेही गावी राहत होते. गावाच्या मोकळ्या हवेत त्यांचं मन रमून जायचं. लताताई सकाळी दररोज गणपतीच्या मंदिरात जाऊन येत असायच्या. त्यानंतर नाश्ता बनवायच्या. असा त्यांचा दररोजचा दिनक्रम असायचा. लताताईंना डायबिटीस असल्यामुळे त्यांची शुगर कायमचीच कमी जास्त व्हायची. त्यामुळे ते चक्कर येऊन खाली पडायच्या. आजही तसंच झालं होतं. लताताई सकाळी उठून आपल्या गणपतीच्या मंदिरात जाऊन आल्या. नवऱ्यासाठी नाश्ता बनवत होत्या. नाश्ता बनवून झाल्यावर नाश्ता घेऊन त्या सुभाषरावांना देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये आल्या. सुभाषराव पेपर वाचत बसले होते. लताताई त्यांना म्हणाल्या, नाश्ता बनवला आहे, करून घ्या. त्यावर सुभाषराव म्हणाले, तूही नाश्ता कर. माझ्याबरोबरच तुलाही गोळी घ्यावी लागेल ना? लताताईंना आज खूपच अस्वस्थ वाटत होतं. मुलांची आठवणही येत होती. त्या सुभाषरावांना म्हणाल्या, अजय आणि आरव यांनी आठ दिवस झाले फोन देखील केला नाही. त्यांना आपली आठवण येत नसेल का हो? सुभाषराव म्हणाले, अगं ते कामात असतील, नसेल त्यांना वेळ मिळाला. कशाला एवढी काळजी करतेस, वेळ मिळाल्यावर करतील फोन. अजय आणि आरवला अशा सुट्ट्या मिळाल्या की ते गावी यायचे आणि राहून परत परदेशात निघून जायचे. पण ते परदेशात निघून गेल्यानंतर लताताई आणि सुभाषरावांना घर अगदी खायला उठत असे. आणि आजही लताताईंना आपल्या मुलांची, नातवंडांची खूप आठवण येत होती. नाश्ता करून झाल्यावर डिश घेऊन त्या किचनमध्ये गेल्या आणि दोघांसाठी चहा बनवून घेऊन आल्या. स्वतःसाठी बिनसाखरेचा चहा त्यांनी केला. चहा पिल्यावर चहाचे कप किचनकडे घेऊन जाणार होत्या तेव्हाच त्यांना अचानक चक्कर येऊन त्या जमिनीवर कोसळल्या. सुभाषराव अगदी घाबरून गेले होते. काय करावं त्यांना कळत नव्हतं. त्यांनी रवीला फोन लावला. रवी म्हणजे त्यांच्या मित्राचा मुलगा. रवी काकांचा फोन आल्यावर लगेच घरी पोहोचला. दोघांनी मिळून लताताईंना दवाखान्यात नेलं. सगळं चेक झाल्यावर रिपोर्ट काढण्यात आले. त्यांची शुगर वाढल्यामुळे त्यांना चक्कर आली होती. सुभाषरावांनी आपल्या मुलांना फोन केला व आईला चक्कर आली आहे, तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आहे असं सांगितलं. त्यावर मोठा मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही आईची काळजी घ्या. काही पैसे लागले तर मी तुम्हाला पाठवून देतो, पण मला यायला वेळ मिळणार नाही. तुम्ही तिकडचं सांभाळून घ्या. असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला. छोट्या मुलालाही कामातून वेळ नव्हता. शेवटी रवीने आणि सुभाषरावांनीच लताताईंची काळजी घेतली. लताताईंचे रिपोर्ट आल्यानंतर असं समजलं की त्यांना डायलिसिस करावं लागणार आहे, कारण त्यांची एक किडनी खराब झाली होती. डॉक्टरांनी सांगितलं की लताताईंची महिन्यातून एकदा तरी डायलिसिस करावंच लागेल, नाहीतर त्यांची किडनी काम करणार नाही.
सुभाषरावांनी हा आजार पहिल्यांदाच पाहिला होता. त्यामुळे त्यांनाही काही कळत नव्हतं. ते खूप टेन्शनमध्ये आले होते. त्यांनी लगेचच आपल्या दोन्ही मुलांना फोन करून ही गोष्ट कळवली. त्यावर मुलं म्हणाली, बाबा तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करून आईला घेऊन जा. डायलिसिस करून पुन्हा घरी पाठवलं जाईल. काही काळजी करण्यासारखं नाही. आम्हाला सुट्टी काढून यायला जमणार नाही. रवी सुभाषरावांना म्हणाला, काका तुम्ही टेन्शन घेऊ नका. जेव्हा मावशींना घेऊन जायचं असेल तेव्हा मी येत जाईल. सुभाषरावांना रवीचा खूपच आधार वाटायचा. त्यानंतर सुभाषराव लताताईंना घरी घेऊन आले. त्यांची काळजी घेऊ लागले. आता महिन्याच्या महिन्याला ते दवाखान्यात घेऊन जाऊ लागले. जेव्हा गरज लागेल तेव्हा ते रवीला फोन करायचे. रवीही यायचा. असे सहा महिने उलटून गेले आणि नंतर लताताईंना खूपच त्रास सुरू झाला. त्या डायलिसिसला कंटाळल्या होत्या. त्या दिवशी डायलिसिस करायला जायला तयार झाल्या नाहीत. उद्या जाऊ बोलल्या आणि त्या डायलिसिस करायला टाळू लागल्याने त्यांचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर झाला आणि त्यांना एक दिवस चक्कर आली. त्या खाली पडल्या. सुभाषराव आता दवाखान्यात घेऊन गेले. त्यांची तब्येत खूपच खराब झाली होती. डॉक्टरांनी सांगितलं की डायलिसिस न केल्यामुळे त्यांना त्रास होत आहे. सुभाषराव डॉक्टरांना म्हणाले, आता काय करायला हवं? डॉक्टरांनी त्यांना इंजेक्शन देतो, बघू काय होतं असं सांगितलं. लताताईंच्या तब्येतीत सुधारणा होत नव्हती. अशातच त्यांना त्रास खूपच होत होता. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. रवीही त्यावेळेस सुभाषरावांबरोबर होता. रवीने एखाद्या मुलाप्रमाणे त्यांची साथ दिली होती. सुभाषरावांना खूपच मोठा धक्का बसला होता. त्यांनी मुलांना आईच्या मृत्यूची बातमी दिली, पण त्यांच्या कामामुळे आणि त्यांच्या मीटिंगमुळे त्यांना आईच्या विधीला सुद्धा येता आले नाही. शेवटी रवीने सर्व काही केले. पत्नी गेल्यामुळे त्यांना खूपच मोठा धक्का बसला होता. ते त्या धक्क्यातून सावरलेच नाही. त्यांना कळून चुकलं होतं की आपल्या जीवाचं आता खरं नाहीये. आपलं आता काही राहिलेलं नाही. म्हणून त्यांनी वकिलांना फोन करून मृत्यूपत्र बनवून ठेवलं. मृत्यूपत्र बनवल्यानंतर एका महिन्यानंतरच त्यांना हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचाही मृत्यू झाला. रवीने त्यांच्या दोन्ही मुलांना फोन करून बोलावून घेतलं. त्यावेळेस मात्र त्यांची दोन्हीही मुलं आली. पण त्यांना खूप वाईट वाटत होतं, आपल्या आईच्या वेळेस आपण येऊ शकलो नाही याचं. रवीने सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तर सांगितल्या. वडिलांची विधी कार्य पूर्ण करण्यात आली आणि मुलांना कळलं की आपल्या वडिलांनी जाण्यापूर्वी मृत्यूपत्र बनवून ठेवलं आहे. म्हणून त्यांनी वकिलांना फोन करायचं ठरवलं. वकिलांना फोन केल्यानंतर त्यांनी वकिलांना सांगितलं, मागच्याच आठवड्यात बाबांचं निधन झालं, तुम्हाला कळलं असेलच. ते बरेच दिवस आजारी होते. त्यांनी मृत्यूपत्र केलं आहे असं कळलं होतं.
मी आणि माझा मोठा भाऊ दोन्हीही अमेरिकेतून आलो आहोत. बाबांची जमीन, संपत्तीबाबत बोलणं करायचं आहे. आम्ही फार दिवस सुट्टी घेऊन नाही राहू शकत इथे. त्यामुळे लवकरात लवकर. वकील साहेब म्हणाले. हो हो, समजलं. संध्याकाळी मी येतो तिकडे, मग बोलू. तेव्हा वकिलांना आठवलं, दोन महिन्याआधीच तर सुभाषराव येऊन गेले. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की दोन्ही मुलं परदेशात असतात. बायको नुकतीच वारली आहे. बहुतेक त्यांना आपल्या मृत्यूची जाणीव झाली असावी. तेव्हा ते म्हणाले होते, तब्येत जरा नरमगरमच असते, त्यामुळे मृत्युपत्र तयार करायचं आहे. बडी आसामी होती ती. बरीच संपत्ती जमा केली होती. त्याची रीतसर वाटणी करायची होती. त्यांनी एक पत्र लिहून वकील साहेबांच्या स्वाधीन केलं होतं. संध्याकाळी वकील साहेब बंगल्यावर पोहोचले. घरात दोघं मुलं आणि त्यांच्या बायका एकूण चार जण होते. नोकराने आत जाऊन सांगितलं. दोन्ही मुलं बाहेर आलीत. वकील साहेबांनी रवीलाही बोलावलं का असं विचारलं. का बरं? त्याचे काय काम? बोलावून घ्या, सांगतो. वकील साहेब म्हणाले. पण हा आमचा घरगुती मामला आहे. तोही घरचाच आहे. निरोप गेल्यावर रवी जरा बिचकतच आला. त्याने वकील साहेबांना नमस्कार केला. मला बोलावलं का? बस रवी, वकील साहेब म्हणाले. हे इच्छापत्र म्हणजेच मृत्युपत्र तुमच्या वडिलांनी उर्फ सुभाषरावांनी केले आहे. ते तुम्हाला वाचून दाखवतो. प्रिय अजय आरव, तुम्ही नेहमी सुखाने राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी नसताना तुम्ही नक्की याल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण संपत्तीचे माप नेहमीच आईवडिलांच्या प्रेमापेक्षा जड असतं. हे मी व तुमची आई दोघेही समजून चुकलो होतो. यापुढे तुम्हालाही जाणीव होईल. तुम्ही माझेच अंश आहात. या नात्याने माझ्या संपत्तीवर तुमचा पूर्ण अधिकार आहे आणि त्या अधिकाराने तुम्ही याल. पण माझा अजून एक मुलगा आहे. तुम्ही त्याला पाहिले आहे पण ओळखत नाही. माझा मित्र शशांक याचा मुलगा रवी. खरं तर सख्ख्यांपेक्षाही जास्त जवळचा. आश्चर्य वाटलं ना? त्यालाही अंदाज नाही. पण एका मुलाने जे कर्तव्य करायला पाहिजे त्यापेक्षा जास्तच त्याने आमच्यासाठी केलं आहे. तीही कसलीही अपेक्षा न ठेवता. शशांक आणि मी लहानपणीचे मित्र. आमच्या मैत्रीत कधीही गरिबी श्रीमंती आड आलीच नाही. अगदी लहानपणापासून मी रवीला पाहतो आहे. अभ्यासात खूप हुशार नव्हता पण आदर्श वाटावा असा. आपल्या आईबाबांचा नेहमी मान ठेवला. जेव्हा तुम्ही दोघेही परदेशात स्थायिक झालात तेव्हा शशांक आणि वहिनी दोघांचे निधन झाले. त्यानंतरही त्याने आमची साथ सोडली नाही. नेहमी घरी येऊन विचारपूस करायचा. आम्हाला हवे नको बघायचा. प्रत्येक वाईट प्रसंगी त्याने निस्वार्थपणे आम्हाला मदत केली. ती पण अगदी मुलाप्रमाणे. पैशांचा मोह त्याच्या वागण्यात कधी जाणवलाच नाही. नेहमी हिशोबात चोख. पैशांची गरज तर ईश्वरकृपेने आम्हालाही नव्हती. या वयात गरजा कमीच असतात. गरज होती ती फक्त प्रेमाची, आपलेपणाची.
म्हातारपणी जेव्हा शरीर साथ देत नाही तेव्हा आपल्या माणसांची गरज जास्त असते असं वाटतं की कोणीतरी जवळ असावं, ज्याच्यावर सर्व सोपवून निर्धास्त व्हावं. पण तेच निर्धास्तपणे तोच आपलेपणा आम्हाला रवीच्या रूपात भेटला. न सांगता त्याने आमच्या सर्व गरजा पूर्ण केल्या. दर दोन दिवसांनी काय हवं नको विचारून जायचा. तुमची आई आजारी असताना त्याने व सूनबाईने तिची खूप सेवा केली. तिला जेवण जात नसेल तेव्हा प्रेमाने भरवलं. एक मदतनीस होती सेवेसाठी, पण स्वतःच्या आईप्रमाणे प्रेमाने करत होता तो. अरे मुलांनो, तुमच्या आईला तुमची खूप आठवण यायची. एकदा तरी भेटला तरी तिच्या जीवाला शांती मिळाली असती, पण तुम्ही आलाच नाही. वाचता वाचताच वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिलं. दोघांच्या नजरा शरमेने खाली झुकल्या होत्या. रवी आणि सुनबाई दोघांनी अगदी सख्ख्या मुलाप्रमाणे तुमच्या आईची शेवटपर्यंत सेवा केली. अगदी शेवटचे पाणीही त्यांनी तिला पाजलं. तेव्हाच मला कळून चुकले. म्हणून मी माझे आजारपण तुम्हाला कळवले नाही. मी गेल्यावर रवीने तुम्हाला कळवलं. तुमच्या आईची व माझी दोघांची शेवटची इच्छा म्हणून हे घर आम्ही रवीच्या नावावर करतो आहोत. हे घर वडिलोपार्जित नाही. हे घर मी माझ्या मेहनतीने बांधलं आहे. त्याची देखभाल दुरुस्ती सर्व मी वेळोवेळी केलं. माझ्यासाठी हे घर सर्वात अनमोल आहे. त्यात लावलेली फळझाडे, बाग मीच स्वतः लावली आहे. या सर्वांची देखरेख तोच करू शकतो जो इथे राहील. नाहीतर ही बाग आमच्यासारखीच कोमेजून जाईल. तुम्ही दोघेही सर्व विकून वाटून घ्याल, मला ठाऊक आहे. बाकी सर्व संपत्ती, जमीन, तुमच्या आईचे दागदागिने त्यावर तुमचाच अधिकार आहे, ते तुम्ही वाटून घ्यावे. तुमचे बाबा. मृत्युपत्र वकील साहेबांनी घडी करून दोन्ही मुलांकडे दिले. दोघांचेही चेहरे शरमेने काळे ठिक्कर पडले होते. आता रवी रडत रडत हात जोडून म्हणाला, नाही वकील साहेब, मला यातलं काहीच नको. तुम्ही हे घर या दादांच्याच नावावर करून द्या. अरे ही आमची पितृ इच्छा आहे. तू त्यांची सेवा काही अपेक्षा न ठेवता केली. त्यांनी वडिलकीच्या नात्याने आपल्या संपत्तीतून तुला काही दिले आणि मी यात काही फेरबदल करू शकत नाही. ही त्यांची शेवटची इच्छा होती, तू पूर्ण कर. त्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. असं म्हणत वकील साहेबांनी मृत्युपत्र अजयच्या हातात दिले. त्यानंतर सर्वांनी त्यावर सही केली आणि घरचे कागदपत्र रवीच्या स्वाधीन केले. रवीच्या डोळ्यातून दोन थेंब अश्रू त्यावर पडले. ते पेपर त्यांनी फोटोसमोर ठेवून नमस्कार केला आणि बाहेर निघून गेले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.